नमस्कार मित्रांनो, आज 14 जानेवारी. आजचा दिवस जिथे आपल्याला मकर संक्रांतीचा गोडवा देतो, तिथेच पानिपतच्या रणमैदानावर सांडलेल्या मराठ्यांच्या रक्ताची आणि शौर्याची आठवण करून देतो. तसेच CD देशमुखांसारख्या महान व्यक्तिमत्वाच्या रूपाने भारताच्या आर्थिक प्रगतीचा पाया आजच्या दिवशी रचला गेला होता. चला तर जाणून घेऊया आपण आजचा इतिहास. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. या सणाचे महत्त्व बघा. आजपासून उत्तरायण सुरू होते, म्हणजेच दिवस मोठा आणि रात्र लहान होऊ लागते. मकर संक्रांती या सणाचा संदेश आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. या उक्तीप्रमाणे समाजात प्रेम आणि गोडवा वाढवण्याचा हा दिवस आहे. नेक्स्ट बघा, ऐतिहासिक घटना. 14 जानेवारी 1761ची घटना बघा, पानिपतचे तिसरे युद्ध. पण 14 जानेवारी 1761 रोजी पानिपतचे तिसरे युद्ध झाले होते. आजच्या दिवशी मराठा साम्राज्य आणि अफगाण शासक अहमदशाह अब्दाली यांच्यात पानिपतची तिसरी भीषण युद्ध झाले होते. मराठ्यांनी शौर्याची शर्थ केली, पण या युद्धात त्यांना मोठा फटका बसला. युद्धाचे कारण बघूयात. उत्तर भारतात मराठ्यांचे वाढते वर्चस्व रोखण्यासाठी आणि दिल्लीवर ताबा मिळवण्यासाठी हे युद्ध झाले. मराठ्यांचा शौर्य बघा. मराठ्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत म्हणजे थंडी, अन्नाचा तुटवडा अशी प्रतिकूल परिस्थिती असताना शौर्याची शर्थ केली. विश्वासराव पेशवे आणि सदाशिवराव भाऊ यांनी रणांगणावर बलिदान दिले. पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये विश्वासराव पेशवे आणि सदाशिवराव भाऊ यांचे निधन झाले होते. या युद्धाचे परिणाम बघा, मराठ्यांचे मोठे नुकसान झाले, पण अब्दालीलाही एवढा मोठा फटका बसला की त्याने पुन्हा भारतावर आक्रमण करण्याचे धाडस केले नाही. या युद्धानंतर महाराष्ट्रातील घराघरातून किमान एकतरी वीर धारातीर्थी पडला असे म्हटले जाते. नंतर बघा, नामविस्तार दिन. 14 जानेवारी 1994 नामविस्तार दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तर औरंगाबाद विद्यापीठाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नाव नामविस्तार प्रदीर्घ लढ्यानंतर आजच्या दिवशी करण्यात आलं होतं. औरंगाबाद विद्यापीठाचं नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामविस्तार प्रदीर्घ लढ्यानंतर आजच्या दिवशी करण्यात आलं होतं. नंतर बघा, जन्म आणि जयंती बघूयात. बघा, चिंतामणराव देशमुख, CD Deshmukh असे यांना म्हटले जाते. भारतीय रिझर्व्ह बँकेचे म्हणजेच RBI या बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर आणि भारताचे माजी अर्थमंत्री यांचा आज जन्मदिवस. चिंतामणराव देशमुख यांचा आज जन्मदिवस. नंतर बघा, महाश्वेता देवी, प्रख्यात बंगाली लेखिका आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आदिवासींच्या हक्कासाठी लढा दिला, त्यांचा आज जन्मदिवस.
नंतर बघा, पुण्यतिथी आणि स्मृतिदिन बघूयात. श्रीमंत थोरले माधवराव पेशवे. मराठा साम्राज्याला पानिपतच्या पराभवातून पुन्हा सावरणारे कर्तबगार पेशवे माधवराव यांचा आज जन्मदिवस. त्यांच्या कार्याचे स्मरण आजच्या दिवशी केले जाते. आजचा सुविचार बघा, जसा तिळामध्ये गुळाचा गोडवा मिसळतो तसाच आपल्या आयुष्यातही माणुसकीचा आणि प्रेमाचा गोडवा राहू दे. हा मकर संक्रांती या सणानिमित्त सुविचार. मित्रांनो, आजचा दिवस आपल्याला इतिहासातील शौर्याची आठवण करून देतो आणि निसर्गातील बदलांचे स्वागत करायला शिकवतो. सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि भूगोल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.